नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत लिपिक या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत एकूण एकशे एकोणतीस जागेसाठी लिपिक या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता याची पात्र यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला पुढे काय करावं लागेल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. सदतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थी या ठिकाणी पात्र केलेले आहे. ठीक आहे, eligible appear for a screening test लिपिक यासाठी पात्र केलेले आहे आणि यामध्ये आठशे एकतीस विद्यार्थी अपात्र केलेले आहे, रिजेक्टेड केलेले आहे. ठीक आहे, तर बघा सदतीस हजार तीनशे नऊमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला पुढील प्रोसिजर काय असेल बघून घ्या. अगोदर एक तुम्ही यादी डाउनलोड करून घ्या, तुमचं नाव यामध्ये आहे की नाही आहे हे चेक करा. शंभर टक्के तुमचं नाव असेलच. तर थोड्याच विद्यार्थ्यांना अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेले आहे, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे अर्ज या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहे. तर या ठिकाणी हे लिस्ट चेक करावं लागेल तुम्हाला अगोदर. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन I D दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे आणि तुमचा जिल्हा दिलेला आहे. तर बघा, तर टोटल सदतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहे. तर आता तुमचं जर नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी चारशे रुपये फी भरावी लागेल. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याचं नाव या लिस्टमध्ये आहे त्यांना या ठिकाणी चारशे रुपये सर्वांनाच भरावं लागेल. हे केव्हा भरावं लागेल सध्या याबाबतचं कुठल्याही प्रकारचं अपडेट नाही आहे. होऊ शकते जेव्हा तुमचं I card in screening टेस्टचं तेव्हा तुम्हाला ही फी भरावी लागेल किंवा त्याच्या अगोदरही तुम्हाला ही फी भरण्यासाठी सांगू शकतात. ठीक आहे, कारण जे विद्यार्थी ही फी भरेल त्यांनाच या ठिकाणी I card पाठवल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी संपूर्ण यादी तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. तुमचं जर नाव यामध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी चारशे भरावं लागेल, हे तुम्हाला नंतर भरावं लागेल. सध्या लिंक जी आहे फी भरण्यासाठी उपलब्ध केलेली नाही आहे आणि पुढे काय प्रोसिजर राहणार आहे ते पण या ठिकाणी सांगितलेलं नाही आहे. फक्त जे विद्यार्थी अपेअर झालेले आहे स्क्रीनिंग टेस्टसाठी त्यांची यादी जाहीर केलेली आहे आणि तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल तुम्हाला या ठिकाणी चारशे रुपये भरावे लागेल, पण हे काही दिवसानंतर भरावं लागेल. एक्झामच्या आठ दिवस अगोदर किंवा पंधरा दिवस अगोदर तुम्हाला ही फी भरायला लावणार आहे आणि जे विद्यार्थी हे चारशे रुपये भरेल त्यांनाच या ठिकाणी प्रवेशपत्र उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. सदतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहे स्क्रीनिंग टेस्टसाठी. ठीक आहे, ही जर लिस्ट तुम्हाला पाहायची असेल तर Bombay high court dot N I C dot in या साईटवर जाऊन तुम्ही ती लिस्ट डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं त्यावर पण तुम्हाला लिस्ट मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.